नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक 730, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर. जात लाल, आवक 1000, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती हिंगणा. जात लाल, आवक 7, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1833 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल, आवक 7, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती माळवेढा. जात लोकल, आवक 33, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 100 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कामठी. जात लोकल, आवक 28, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1520 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1770 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2020 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती बारामती जळोची. जात नंबर 1, आवक 380, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 300 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1590 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर. जात पांढरा, आवक 820, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1875 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती भुसावळ. जात उन्हाळी, आवक 6, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल.